नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मुंबईत मोठा धक्का बसला. तर शिवसेना ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका, शिक्षण समिती अध्यक्ष संध्या दोशी शिवसेनेत प्रवेश करणार. स्थानिक आमदार प्रकाश सुर्वे यांच्या माध्यमातून संध्या दोशी शिवसेनेत प्रवेश करणार आहे. दोशी यांच्या पक्षप्रवेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत वारशावर पार पडणार. तर संध्या दोशी पहिल्या 2 टर्म राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेविका होत्या. तर 2016 साली त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. 2017च्या महानगरपालिका निवडणुकीच्या शिवसेनेच्या नगरसेविका म्हणून त्या निवडून आल्या होत्या. आणि संध्या दोशी या मागाठाणे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश सुर्वे यांच्या निकटवर्तीय नगरसेविकांपैकी एक मानल्या जात असतात. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.